गेला. आणि विचार केला, जग निपुत्रिक म्हणण्यापेक्षा मेलेलं. आणि आत्मदेव जेव्हा जंगलात मरण्यासाठी गेला तेव्हा आत्मदेव विवेकी होता. आणि विवेकी माणसं कोणताही निर्णय घेताना दोन मिनिटं विचार करतात. आत्मदेवाने विचार केला, मला मरणं तर कन्फर्म आहे, पण मरताना सायंकाळची वेळ झाली, संध्या करून मरावं. आणि संध्येची वेळ झाल्यामुळं वारकऱ्याची संध्या हरिपाठ, ब्राह्मणांची संध्या गायत्री, आणि तेवढ्या संतांची दिंडी मांदियाळी पाहिली आत्मदेवानी. विचार केला,
ज्ञानदेव तुकाराम,
यांचं दर्शन घेऊन मरावं. आणि जसे संत समोर आले आणि आत्मदेवाने संत दर्शन घेतलं, आणि संतांचं दर्शन घेतल्यानंतर संतांनी पाहिलं, एका साधूंनी पाहिलं की हा विप्र दिसतोय, गळ्यामध्ये यज्ञोपवीत आहे, तेजपुंज चेहरा आहे, पण चेहरा उदास आहे.
ज्ञानदेव
आणि साधूंनी विचारलं, किम चिंता तुरो भवान विप्र, हे विप्रदेवता किम चिंता तूर, का टेन्शन मध्ये आहात? आत्मदेवाच्या मनामध्ये जो प्रश्न होता आत्मदेवाने विचारला. आत्मदेव म्हणाले, साधू महाराज तुमचं दर्शन झालं हे खूप भाग्याचं आहे, पण मी का हे तुम्ही विचारू नका, मी सांगत नाही, कारण माझ्या दुःखाचं कारण आहे ते तुम्हाला सांगून काय उपयोग आहे. अरे नाही नाही, काय असेल तुझं दुःख सांग, कारण शास्त्र असं सांगतं, गुरूंकडे गेल्यानंतर संतांकडे गेल्यानंतर काही मनात ठेवायचं नाही. डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्या मनात कोणता आजार आहे तो सर्वपणे डॉक्टरच्या पुढे मन मोकळे कल्पनाने सांगितला पाहिजे. डॉक्टरकडे जर गेलात आणि आजार लपून ठेवला तर आपल्याला मरणाला पुढे सामोर जावं लागेल. आणि गुरुकडे गेलात आणि गुरुकडे जाऊन आपलं काय दुःख आहेत, काय अडचणी आहेत, काय प्रश्न आहेत हे जर मनातल्या मनात दाबून ठेवले तर नरकात जावं लागेल. मग गुरुकडे गेल्यानंतर संतांकडे गेल्यानंतर स्पष्ट बोला, आडेवेडे घेऊ नका. आत्मदेवाने विचारलं, सांगूच का दुःखाचं कारण? बोले हा. बोले महाराज तुमच्या आशीर्वादाने कशाची कमी नाही, प्रॉपर्टी आहे, विद्वत्ता आहे, प्रतिष्ठा आहे, सर्व आहे. अरे मग दुःखी काय? बोले महाराज संतती नाहीये जीवनात. काय नाहीये? संतती. साधूंना दोन मिनिटं हसायला आलं. अरे वेडा, संतती नाही म्हणून दुःखी आहेस, मुलबाळ नाही म्हणून दुःखी आहेस, मुलगा नाही म्हणून दुःखी आहेस. उलट ज्याला मुलगा नाही ना त्यांनी कधीच दुःखी व्हायचं नाही, कारण ज्याला मुलगा आहे ते तरी कुठं सुखी आहेत. विचार अंधापुरीतल्या लोकांना.
ज्याला आहेत ते तरी कुठं सुखी आहेत, सर्वच दुखी आहेत. मग तुला नाही तर रडण्याचं काहीच कारण. आत्मदेवाला साधूनी तत्वज्ञानाचा बोध द्यायला सुरुवात केली. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्याला मुलगा माना, भगवंताला त्याच्याशी नातं जोडा, त्याच्याशी कनेक्शन जोडा. आत्मदेव म्हणाला, बाबा द्यायचा असेल तर मुलगा आशीर्वाद, मुलगा व्हावा आशीर्वाद द्या, नाही तर तत्वज्ञान प्रवचन मला देऊ नका, मी प्रवचन चांगलं करतो, प्रवचन मला चांगलं येतं, द्यायचं असेल तर मुलगा होण्याचा आशीर्वाद द्या. साधू म्हणाले, नाही रे आत्मदेव, तू चुकीच्या मार्गाने भटकतोय, कशासाठी मुलासाठी रडतोय? तुला सांगू का, राजा दशरथ, काल परवा रामनवमी झाली, राजा दशरथ माहिती तुला कोण होता? आत्मदेव म्हणला, मला चांगलं माहिती आहे, मी रामकथा कथाकार आहे. मग रामकथा तू जर करतोय तर तुला दशरथ माहिती कोण आहे? बोले कोण? चक्रवर्ती सम्राट महाराज दशरथ. त्यांना किती मुलं होते? म्हटले चार, एक राम, लखन, भरत आणि शत्रुघ्न. मग विचार कर, ज्या दशरथाचा मुलगा देव होता राम, ज्या दशरथाचा मुलगा संत होता लखन, ज्या दशरथाचे दोन मुलं भक्त होते शत्रुघ्न आणि भरत, त्या दशरथाच्या अंती एकही आला नाही. त्याला राम राम कहकत प्राण त्यागना पडा. मग जर ही देवाच्या बापाचे हाले, तू तर जिल्हा परिषद सदस्य नाही, जर देवाच्या बापाला सुद्धा वेळेवर मुलगा कामाला आला नाही, आपला मुलगा जर वेळेवर नाही आला तर रडायत बसायचं काही कारण, कारण देवाच्या बापाला सुद्धा बिना मुलाचं प्राण सोडावं. हे डोक्यातनं खुळं काढून टाक. पण बाबा ज्याच्या खुळं, ज्याच्या डोक्यात जे एखादं भूत भरलं ना, ते भूत निघत नाही. आत्मदेव पुत्र मोहामध्ये अडकला. महात्मा जी देना है तो आशीर्वाद दीजिएगा पुत्र होने का, ये ज्ञान मुझे मत देना. साधु ने कहा, अरे आत्मदेव तू बड़ी गलती कर रहा है, पुत्र मोह के लिए अपनी भगवत भक्ति का मार्ग छूट रहा है, कुछ तो कुछ करो. बोले ना महाराज, बस मैं तो मरने वाला था, इस कुएं में जान देने वाला था, अब मैं एक काम करूंगा, मैं इस कुएं में नहीं जान दूंगा, आपके चरणों में मेरी जान दूंगा, आपको ब्रह्म हत्या का पातक लगेगा. प्यार से बोलो राधे राधे.